नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रह तारे बोलतात ज्योतिष कार्यालय. आपण वेगवेगळे विषय घेऊन व्हिडिओ तयार करतो. म्हणजे आपल्या ग्रुपची किंवा माझ्या ग्रुपवरती मी हे विषय मांडत असतो. आणि हे विषय मांडत असताना घराण्यामध्ये येणारे दोष, हे घराण्यातले येणारे दोष फक्त आपण म्हणतो, पण हे दोष नक्की कसे येतात याचा मात्र आपण विचार कधी करत नाही. आपल्याला घराण्यामध्ये पितरदोष आपण म्हणतोय. पितरदोष म्हटल्यानंतर सोल्युशन फक्त एकच माहीत आहे, नारायणबली, नागबली, त्रिपिंडी. पण तसं आहे का? तसं नाही आहे. कारण पितरदोषासाठी पितरदोष किती प्रकारचे आहेत याचाही आपल्याला विचार करावा लागणार आहे. मग हा विचार मी बऱ्याच वेळेला माझ्या वेगवेगळ्या लेक्चरमधनं आपण केलेला आहे. हा ज्यावेळेला मी विचार केला त्यावेळेला आज एक वेगळ्या विषयाचा आणि वेगळ्या दोषाचा विचार आपण या ठिकाणी करणार आहे. आपलं म्हणतोय आपण पितरदोष फक्त म्हणतो, त्याच्यामध्ये ब्रह्मदोष नावाचा एक दोष येतो. आणि ब्रह्मदोष म्हणजे नेमकं काय याचा पहिल्यांदा आपण विचार करूया आणि तो कसा येतो त्याचा विचार करूया. ब्रह्मदोष म्हणजे फक्त ब्राह्मणांना येणारा दोष असं नाही. ब्रह्म जाणणारा तो ब्रह्म म्हणजे तो ब्राह्मण असंही नाही. आपल्याला इथं एक कन्सेप्ट मांडावी लागेल आणि ती म्हणजे जी व्यक्ती खरोखर हुशार आहे, ती त्याच्या शास्त्रामध्ये ज्ञानी आहे, त्या कुठल्याही शास्त्रामध्ये, म्हणजे नुसतं शास्त्रीय भाषेमध्ये शास्त्रात असं नाही, तर ती वेगवेगळ्या शास्त्रामध्ये जर ती पारंगत आहे आणि अशी असलेली व्यक्ती गुरु म्हणून आहे. म्हणजे ह्या ठिकाणी मास्तर वर्ग, प्रिन्सिपाल वर्ग किंवा प्राथमिक शाळेचे मास्तर आलेले नाहीत, ही पहिली गोष्ट.
ब्राह्मण समाज येईल, उपाध्याय समाज येईल, स्वामी समाज येईल किंवा तत्सम वैदिक करणारे जे लोक आहेत ते येतील. पण त्याचबरोबर ह्या ठिकाणी इतरही म्हणजे उच्च शिक्षित आहेत, जे ज्ञानार्जन करतायत, जे प्रचंड ज्ञानी आहेत, अशीही लोक ह्या ठिकाणी येतात. एखाद्या घराण्यामध्ये या अशी व्यक्ती असते आणि ती व्यक्ती मृत्यूसमयी त्या व्यक्तीचे जर का प्रचंड जर हाल झाले, त्याला मृत्यू जर लवकर आला नाही तर त्या घराण्यामध्ये ब्रह्मदोष तयार होतो. या पद्धतीनं आपण कडे बाकीच्याही योगाचा आपण विचार करतोय. मग ह्या ठिकाणी आणखी एक आहे गोष्टीचा आपण विचार करूया. ब्रह्मचारी. आता ह्या ठिकाणी ब्रह्मचारी म्हटलं की ज्या मुलाचं लग्न झालेलं नाहीये, विवाह योग्य आहे पण विवाह झालेला नाही, असा तो ब्रह्मचारी. मग कोणत्याही कारणानं अशा व्यक्तीचं जर लग्न झालं नाही आणि कोणत्याही कारणानं अशा व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या घराण्याला ब्रह्मचर्याचा दोष चालू होतो. मग हे काय करतात, ब्रह्मचारीचा दोषामध्ये आणि म्हणजे ब्रह्मराक्षसाच्या दोषामध्ये जो फरक आहे तो मी सांगण्यासाठी मी हे दुसरं उदाहरण घेतलंय, हे लक्षात ठेवायचं. ब्रह्मचर्य दोषामध्ये तो दोष येण्यासाठी पुन्हा पुन्हा त्या घटना प्रत्येक पिढीमध्ये घडत राहतात. या घटना ज्या आहेत त्या पुन्हा पुन्हा घडतात. म्हणजे प्रत्येक पिढीमध्ये किमान एक तरी मुलाचं या पद्धतीनं मृत्यू होतो, म्हणजे ब्रह्मचारी असताना मृत्यू होतो. कशाही पद्धतीने होईल, अपघाती होईल, नॉर्मल होईल, काय म्हणजे ह्या मृत्यूला इथं महत्त्व नाही आहे. मृत्यू कसा होतोय याला महत्त्व नाही आहे, तर तो ब्रह्मचारी मरणं याला महत्त्व आहे. इथं तो भाग आला आणि तो काय करतोय, पुन्हा पुन्हा तो ब्रह्मचारी ठेवतोय. यासाठी आपल्या शास्त्रामध्ये विधीमध्ये एक विधी सांगितलेला आहे, ज्याला आपण टाक पुसतो, मेलेल्या लोकांचे टाक पुसतो, त्यावेळेला वडील, आजोबा, पंजोबा, म्हणजे वडील, आई, आजोबा, आजी, पंजोबा, पणजी. त्याबरोबर निर्वंश असेल तर निर्वंश आणि त्याची पत्नी, हे याच्यामध्ये प्रत्येक वेळेला वडिलांचा, आजोबांचा, पंजोबांचा हे तीन पिढीमधले टाक बदलत जातात, पण निर्वंशाचा टाक बदलत नाही. ही गोष्ट झाली. तसा आता आणखी एक भाग आला आणि तो म्हणजे कुठला? ब्रह्मचार्याचा भाग. ब्रह्मचार्याचा भाग आल्यानंतर ब्रह्मचार्याचा टाक देखील बदलत नाही. तर त्यासाठी उपाय कोणता आला? त्या ब्रह्मचार्याचा च्या नावानं टाक पूजन आला. म्हणजे प्रत्येक पिढीमध्ये जरी 1, 2, 4 किती जरी असतील आणि ह्या अशा 7 पिढ्या जरी त्यांनी ब्रह्मचारी आले असतील तर त्यांचा कॉमन म्हणून एकच टाक पूजला जातो आणि हा उपाय सफिशियंट आहे. ओके. पण ब्रह्मराक्षसाचा दोष त्या जर घराण्यामध्ये आला तर तो दोष पुन्हा पुन्हा येतो असं होत नाही. तर ब्रह्मचार्याचा दोष जर आला तर ते घराणं हळूहळू हळू संपत येतं. हे त्यातलं खरं वैशिष्ट्य आहे. ब्रह्मचार्याच्याच घराणं संपत नाही, पण ब्रह्मदोष असलेल्या घराण्याचं घराणं मात्र संपत येतंय. आणि हे घराणं का संपत येतंय, कशासाठी येतंय, याची कारणं त्या ब्रह्मचार्याच्या पत्रिकेमध्ये लपलेली असतात. या ठिकाणी आपण म्हणतो तुमच्या घराण्यामध्ये ब्रह्मदोष आहे. हा दोष कोणाच्याही घरामध्ये येऊ शकतो हे लक्षात ठेवा. या ठिकाणी जर तुम्ही देवाची माणसं, नपुसक माणसं जर तुम्ही त्याच्यामध्ये काउंट करणार असाल तर ते चुकीचं आहे, ही त्याच्यामध्ये काउंटमध्ये येत नाहीत. ही पहिली गोष्ट. या ठिकाणी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल, ज्ञानी माणसाचा विचार करावा लागेल आणि ज्या माणसांचा वय कितीही असू दे, म्हणजे तो 50चा जरी असला, 40चा जरी असला, पण त्याचा जरी त्याचा मृत्यूसमयी त्याला प्रचंड जर त्रास होत असला, झाला असला तर हा योग येतो आणि त्याच्यामुळं त्या घराण्याला प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होतं आणि त्यासाठी वेगळे विधी आहेत, ज्या पद्धतीचे योग असतात. आता पुन्हा मुंबईच्या ज्योतिषांना हे योग आहेत हे त्यांनी पुस्तकात वाचले, पण कधी त्यांनी काउंट करत नाहीत, त्यांनी कधी नाही याच्यावरती चर्चाही करत नाहीत. तो गुरु पहिला आहे, दुसरा आहे, चौथा आहे, पाचवा आहे, त्याला गुरुबळ नाही, नाही तर शनी आहे, त्याला साडेसाती आहे, एवढ्यातच त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवायला लागलेत. पण आपल्या शास्त्रामध्ये असंख्य योग आहेत.
आणि हे असंख्य योग इतके क्लिष्ट योग आहेत की याची यादी ही न संपणारी यादी होते. आणि ही एक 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 एकने जसं म्हणजे काहीतरी क्लू लागत जातोय तसा की हा क्लू लागत जातोय आणि ही की मारुती शेपूट काही संपत नाही. हे शास्त्रच असं आहे की याच्यातलं या शास्त्रातलं या अथांग समुद्रातला जर पाणी पितो म्हटलं, पोटभर पाणी पितो म्हटलं तर काय शक्य नाही आहे. अगदी घोडभर पाणी पितो म्हटलं तरी शक्य नाही आहे. माझं यूट्यूब चॅनल बघणाऱ्यांना एक मी विनंती करतो, या पद्धतीच्या ह्याच्यावरती जर नाही त्यांना चर्चा जर नाही करायची असेल, या योगाविषयी समस्या जाणून घ्यायची असतील, काही मार्गदर्शन पाहिजे असेल, मार्गदर्शन मात्र मी माझी कन्सल्टिंग फी घेतल्याशिवाय मी करणार नाही. पण या योगावरती जर कोणाला काही शास्त्रीय चर्चा करायची असेल तर त्यांनी मला पर्सनल व्हॉट्सअपवरती मेसेज टाका. मी माझ्या वेळेनुसार तुम्हाला फोन करेन किंवा तुम्हाला वेळ सांगेन, तुम्हाला त्याच्यावरती चर्चा करता येईल. समाजामध्ये असे असंख्य प्रश्न आहेत जे प्रश्न सुटत नाहीत, त्याच त्या प्रश्नावरती आपल्याला चर्चा करायची आहे आणि ही चर्चा करून हे शास्त्रामध्ये आणायचं आहे. धन्यवाद, नमस्कार.